रायगड जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागात एक धक्कादायक घोटाळा उघडकीस आलाय. वरिष्ठ सहाय्यक लिपिक नाना कोरडे याने अधिकाऱ्यांच्या बनावट सह्या करून तब्बल एक कोटी एकोणीस लाख रुपयांचा अपहार केल्याचे समोर आले आहे. विशेष म्हणजे हा घोटाळा चार कोटी रुपयांच्या घरात पोहोचण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जिल्हा परिषदेतील पगार आणि अन्य फरकांच्या रकमांसाठी स्थापन करण्यात आलेल्या प्रणालीचा गैरफायदा घेत नाना कोरडे याने बनावट धनादेश तयार केले. वरिष्ठ अधिकाऱ्यांची खोटी स्वाक्षरी करीत कर्मचाऱ्यांच्या नावावर मोठ्या रकमा काढल्या आणि त्या आपल्या तसेच पत्नी सोनाली कोरडेच्या खात्यात वळत्या केल्या. हा घोटाळा मार्च महिन्यात इन्कम टॅक्स कॅल्क्युलेशन सुरू असताना समोर आलाय. एका सामान्य कर्मचाऱ्याच्या खात्यात दहा लाखाहून अधिक रक्कम ट्रान्सफर झाल्याचे जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आले. यानंतर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड यांनी तातडीने चौकशीचे आदेश दिले. चौकशीअंती उघड झाले की केवळ दीड वर्षात कोरडे याने एक कोटी एकोणीस लाख रुपयांचा अपहार केलाय. जिल्हा परिषदेने त्वरित कारवाई करत पाच सदस्यीय चौकशी समिती नेमली. तपासात असे आढळले की कोरडे याने लिपिक पदाचा गैरफायदा घेत अधिकाऱ्यांची बनावट सह्या करून लाखोंचा अपहार केला. भानगड उघड झाल्याचे लक्षात येताच नाना कोरडे यांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचे पाय धरून माफी मागितली आणि अडुसष्ट लाख रुपये परत केले. मात्र हे प्रकरण एवढ्यावरच थांबले नाही. आता उर्वरित रक्कम वसूल करण्याबरोबरच त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. याआधीही दोन हजार वीस साली कोरडे हे महिला आणि बालविकास विभागात कार्यरत होते. तेथेही त्यांनी असाच घोटाळा केला असण्याची शक्यता असल्याचे चौकशी सुरू आहे. त्यामुळे हा घोटाळा अजून मोठ्या आर्थिक गैरव्यवहाराकडे निर्देश करत असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. हा संपूर्ण प्रकरण जिल्हा परिषदेत मोठ्या हलकल्लोळाला कारणीभूत ठरले असून सरकारी यंत्रणातील भ्रष्टाचार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. आता कोरडेंवर कोणती कठोर कारवाई केली जाईल याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, अलिबाग.